नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Dnyaneshwar Narwade, Acsen Agriscience Private Limited Bangalore company प्रतिनिधी. तर आज आपण आलेलो आहोत ओतूर या ठिकाणी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी. तर आपल्यासोबत शेतकरी दादा आहेत का त्यांनी आपली hyveg कंपनीची sumitra या नवीन काकडीची लागवड केली होती. तर आपण त्यांच्याकडून त्यांना आलेला जो अनुभव आहे तो आपण त्यांच्याकडं जाणून घेऊयात. दादा, आपलं नाव सांगा प्रथम.
संतोष गणपत नवले, गाव ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
मोबाईल.
माझा मोबाईल नंबर 9960974295.
ओके. तर तुम्ही ही hyveg कंपनीची sumitra ही kakadi प्रथमच लागवड केली, एक डेमो स्वरूपात लागवड केली समजा, बरोबर.
हा, प्रथमच लागवड. हा, डेमो स्वरूपात.
इथून मागं नामांकित कंपन्यांचं तुम्ही लावत होतात, पण त्याचा अनुभव आणि ह्याचा अनुभव.
हा. नाही, या काकडीचा अनुभव त्या काकडीपेक्षा फारच वेगळा आहे.
हां हां, म्हणजे आता ह्या बागामध्ये आता प्रथम आपण पाहायला गेलं तर टोमॅटोचं तुमचं दिसतंय रान, त्यामध्ये खाली मल्चिंग पण नाही आहे.
हा. नाही.
मल्चिंग काढला.
हां, मल्चिंग काढल्यानंतर तुम्ही काकडीची लागवड केली.
हा.
तर आता ही kakadi लागवडचा दिनांक एकदा सांगा बरं.
हा, 5 सप्टेंबर.
5 सप्टेंबर. पहिला तोडा
5 ऑक्टोबर.
5 ऑक्टोबर, मग एक 30 दिवसात तुम्ही रोपाची लागण केली होती.
30व्या दिवशी पहिला तोडा गेला. हा.
तर तुमचे तोडे किती झालेत आतापर्यंत?
आत्तापर्यंत 11वा तोडा आहे आजचा.
आजचा 10 तोड्यात माल किती गेला?
हा. 20 टन माल गेला.
20 टन. आणि आजचा जो काय राहील तो वेगळा राहील.
तो वेगळा आहे.
म्हणजे 10 तोड्यामध्ये एका एकरामध्ये साधारण 20 टन माल गेला, म्हणजे चांगला गेला. मार्केट रेट काय मिळाला?
मार्केट रेट आहे 130, 135, 40.
हा, म्हणजे 13 रुपये, 14 रुपये.
13 रुपये, 14 रुपये, 15 रुपयाच्या हिशोबाने.
हा हा, मार्केटला, रेग्युलर मार्केटला, आपला फ्रेश मार्केटला.
हा, रेग्युलर माल. हा.
ठीक आहे. तर रोगाबद्दल तुम्हाला काय वाटतं या व्हरायटीचं?
ही व्हरायटी रोगाला अजिबात बळी पडत नाही.
म्हणजे व्हायरससाठी म्हणा, डावणी बुरीसाठी म्हणा.
हा, बुरी डावणी बाकी कुठलाच रोग नाही.
आजची तारीख आहे 25 ऑक्टोबर, बरोबर.
हा. हा.
तर आजच्या ह्या मागच्या आठवड्यामध्ये बऱ्यापैकी पाऊस झाला आपल्याला, तर त्यामध्ये तुम्हाला काय वाटलं तिच्यात, म्हणजे पावसात तग धरते किंवा नाही?
हा. नाही नाही, पाऊस होऊन गेला ना, पाऊस उघडला उलट kakadi फ्रेश वाटायची.
फ्रेश, अजून फ्रेश वाटली.
हा, अजून फ्रेश वाटायची.
बरं, ठीक आहे. मग डावणी बुरीसाठी तुम्हाला काही जाणवलेलं नाही पाऊस होऊन सुद्धा, म्हणजे रोगप्रतिकार शक्ती बी चांगली आहे, तोडे बी चांगले झाले.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही जाणार. हा, नाही, चांगली.
आणि हे सेटिंग या ठिकाणी पाहू शकता आपण, प्रत्येक कांडोकांड, हां, प्रत्येक कांड्यावरती आपल्याला इथं पाहायला मिळतं.
हा, प्रत्येक कांडाला फळ. हे पहा, हे पहा,
ह्या ठिकाणी हा वेल घ्या बरं पुढं.
हे पहा.
हां, या ठिकाणी आपल्याला प्रत्येक कांड्यावर फळं लागलेलं पाहायला मिळतं ह्या ठिकाणी.
हा.
हे बघा, प्रत्येक कांड्यावर फळे.
हा.
तर ठीक आहे, म्हणजे आपल्याला जो अनुभव आलाय तो चांगला झाला आहे.
हा,
आपण आता ताईंना विचारूयात.
अतिशय चांगल्या पद्धतीने.
ताई, ही kakadi आपण तोडत असताना तुम्हाला कधी वाटलं का याचा वेल तुटला किंवा काय झालं?
नाही.
कधीच नाही वाटलं. तर आता तुमच्याबरोबर अनेक लेबर आहेत, समजा कोण कसं तोडतं कोण कसं, पण याच्यामध्ये तुम्हाला काय वाटलं का डॅमेज झालाय प्लॉट कुठं किंवा काय?
नाही.
नाही.
कुठंच
म्हणजे वेल पण मजबूत आहे.
मजबूत.
आणि तुम्हाला जे माल तोडताना एका झाडाला किती माल तोडता, म्हणजे किती फळं तोडताय?
काय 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 ठिकाणी फार 4-4, 5-5 पण असते.
4 4 4 5 5, पण एका झाडाला तुम्ही 4 4 5 5 फळं बी तोडताय काही ठिकाणी. आणि सेटिंगबद्दल काय वाटतं तुम्हाला, म्हणजे फळं प्रत्येक कांड्यावर दिसतंय तुम्हाला? इथून मागं तुम्हाला बाकी व्हरायटीच्या तुलनेत कसं वाटतंय?
नव्हते नव्हते.
फुलांचं कसं वाटतंय तुम्हाला, फुल सेटिंग?
फुलं पण चांगली.
हां, फुलं पण चांगली आहे, रोगाला पण चांगली आहे, तुम्हाला व्हायरस पण नाही आलेला आहे प्लॉटवरती. आणि अजून तोडे भरपूर होतील. आतापर्यंत समजा खर्च वजा जाता नफा किती झाला असेल ह्या 10 तोड्यातच एक अंदाजे?
लाख रुपये.
1 लाख रुपये खर्च वाजा जाता 1 लाख रुपये मिळाले तुम्हाला.
हा.
म्हणजे अतिशय इतर शेतकऱ्यांना आपल्याला काय सांगता येईल दादा या वाणाबद्दल?
हे वाण अतिशय चांगला आहे.
म्हणजे
गणिताला चांगला आहे, रोगप्रतिकारक शक्तीला चांगला आहे.
गणिताला चांगला आहे, रोगप्रतिकार शक्ती बी चांगली आहे.
हा.
आणि सेटिंग?
सेटिंगला चांगला आहे, गणिताला चांगला आहे, सेटिंगला चांगला म्हणजे
म्हणजे सेटिंग आली नाही. इतर वाहनाची जी सेटिंग राहती तिच्यात आणि हिच्यात तुम्हाला बदल दिसलाय?
लय मोठा फरक आहे.
लय मोठा फरक आहे.
हा.
अवश्य मग शेतकरी दादांचं म्हणणे आहे, तसंच ताईंचं म्हणणे आहे की काम ह्या प्लॉटमध्ये काम करत असताना किंवा तोडा वगैरे करत असताना प्लॉट लवकर डॅमेज बी होत नाही, वेल तुटत बी नाही, म्हणजे वेलाचे अतिशय मजबूतपणा पण आहे वेलाला. तर दादांनी सांगितल्याप्रमाणे की डावणी भुरी तसेच व्हायरससाठी पण व्हरायटी एकदम स्ट्रॉंग आहे, कारण अजून एक झाडावरती पण व्हायरस आलेला दिसत नाही आहे. म्हणजे त्यांच्या हिशोबाने एकदम जबरदस्त व्हरायटी आहे. इतर शेतकऱ्यांना अवश्य त्यांचं सांगणं राहणार आहे की इतर शेतकऱ्यांनी ही नवीन kakadi sumitra या वाहनाची अवश्य लागवड करावी सर्व शेतकऱ्यांनी. धन्यवाद.
धन्यवाद.